घुटकेश्वर महादेव मंदिर वाकडपाडा येथे शिवभक्तांची अलोट गर्दी. मोखाडा तालुक्यातील प्राचीन शिवमंदिर श्री क्षेत्र घुटकेश्वर वाकडपाडा येथे पंचक्रोशीतील शेकडो भाविकांनी दर्शन घेतले. 2007 साली मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यानंतर शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत अनेक विकास कामांमुळे मंदिर परिसर विकसित झाला आहे. हे मंदिर निसर्गाच्या कुशीत वसलेले असल्याने अतिशय नयनरम्य दृश्य पाहावयास मिळते. आज महाशिवरात्र निमित्ताने सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. भव्य शोभायात्रा, दिंडी, भजन, कीर्तन, प्रवचन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्व भाविकांना प्रसाद व फराळाचे वाटप करण्यात आले. सर्व भाविकांचे मंदिर समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी स्वागत केले व देणगीदार व सहकार्य करणाऱ्या दानशूर मान्यवरांचे आभार मानले.
महाशिवरात्री निमित्त घुटकेश्वर मंदिरावर अनेक शिवभक्तांनी आज गर्दी केलेली आहे. खेड्यापाड्यातून आणि पंचक्रोशीतून अनेक दिंड्या या ठिकाणी येत आहेत. अगदी आज सकाळपासूनच अतिशय गर्दी आणि भक्तिमय वातावरण घुटकेश्वर मंदिरावर झालेले आहे. गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणी महाशिवरात्रीला यात्रा भरते. परिसरातील सर्वच भाविक या यात्रेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. आज दिवसभर धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. मंदिर समितीकडून फराळाचं वाटप या ठिकाणी दरवर्षी होतं, याही वर्षी वाटप करण्यात आलेलं आहे. संध्याकाळी देखील भजनाचे, कीर्तनाचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी सर्व शिवभक्तांनी घुटकेश्वर मंदिराला भेट द्यावी अशी मी देवस्थान समितीच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.